टू व्हीलर, फोर व्हीलर या तात्काळ बाहेर काढून घेतील, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण लोणीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी पालखीचा, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आहे आणि मुक्काम तळावर आता कला संस्कृती जो ग्रुप आहे यांच्या वतीने या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची एक मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. या रांगोळी संदर्भातली आणि ह्या ग्रुप संदर्भातली माहिती आता मी घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचा ग्रुप कुठला आहे, काय, आणि आता ही जी रांगोळी काढली ह्या रांगोळीला किती, म्हणजे हे रेखाटण्यासाठी किती रांगोळी लागली आणि तुमची किती जणांची टीम आहे?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
अ, कला संस्कृती ग्रुप अकॅडमी आमची आहे. आमचं वडगाव शेरीमध्ये ही आमची अकॅडमी चालते आणि अ, वर्षातनं आम्ही पालखीसाठी दोन दिवस वेळ काढतो रांगोळीची सेवा करण्यासाठी आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन आमचे सर्वांचे कॉन्ट्रीब्युशन आम्ही काढतो. कोणी जे पण पाचशे म्हणा, हजार म्हणा, शंभर म्हणा, दीडशे असे सगळे एकत्र आमचे प्रत्येकाच्या खिशातनं आम्ही काढतो आणि त्याच्यातनं आम्ही रांगोळी, कलर्स असे सगळे नियोजन करतो. गाडी, टेम्पो अशा सगळ्या व्यवस्थित नियोजनबद्ध, व्यवस्थित I D card, टोप्या असं आम्ही पूर्णपणे खरेदी करतो. म्हणजे जेणेकरून ते प्रोफेशनलपणा वाटला पाहिजे आणि त्या माऊलींना पण असं वाटलं की एखादा ग्रुप रांगोळी काढतोय, सेवा करतोय, याप्रमाणे त्या पद्धतीने नियोजनबद्ध आम्ही रांगोळी घेतो. आम्हाला रांगोळी एकूण दीड टन तरी लागते रांगोळी. म्हणजे आम्हाला एक रांगोळी जी आहे ते सातशे किलो आम्हाला रांगोळी लागते. कलर तीनशे ते चारशे किलो लागतात आणि बाकीचे इतर साहित्य वगैरे आम्हाला सँड कलर, रांगोळी अशा वेगवेगळ्या प्र प्रकार आमचे जे कलर्स असतात ते आम्ही पूर्ण टेम्पोतनं लोडिंग करतो आणि काय काय गोष्टी टूल्स वगैरे अशा त्या पेन्सिल वगैरे ते आम्ही मार्किंगसाठी करतो. त्या गोष्टी आम्ही एकत्रित करून आम्ही जी रांगोळीची एक छानपैकी आधी त्याचं रेफरन्स घेतो की रांगोळी कुठली करायची, नियोजन करतो. त्या नियोजनप्रमाणे आम्ही एक एक कन्सेप्ट तयार करतो. जसे जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो की रांगोळी अधिक म्हणजे माऊली आहे, एखादं टाळ आहे, मृदंग आहे, वीणा आहे, अशा प्रकारचे आम्ही जर थोडंसं थीम सब्जेक्ट करतो आणि त्याच्यातनं आम्ही एक एक समा एक संदेश पण देतो, भक्तिभावाची संदेश देतो. सामाजिक संदेशमधून आम्ही आत्ता एफ सी रोडवरती एक आपले जे ऑपरेशन सिंदूर या थीमवरती आम्ही खूप मोठी भव्य रांगोळी काढली एफ सी रोडवरती.
ओके.
त्याच्यानंतर आम्ही एक वैष्णवी हगवणे जे जे आत्ता आपल्याला झालं बघितलं असेल तुम्ही हे प्रकरण, त्या प्रकरणामध्ये मुलीवरती अत्याचार, पैसा आणि त्याचं जे लग्न केलं आहे बरोबर, एवढं मेहनतीने त्याच्या आईवडिलांनी मेहनत केलेली आहे, लग्न केलेलं आहे, त्याच्यानंतर त्याची अवस्था काय केली समोरच्या लोकांनी या पैशासाठी, तर ते आम्ही त्या रांगोळीच्या माध्यमातून दाखवून दिलं की प्रत्येक वेळेस तुम्ही अशा या पैशातनं मोठेपणा आणि जो आहे मोठ्या घरामध्ये पण जरूर नाही की मोठी ती मुलगी दिली पाहिजे तुम्हाला पैशाच्या घरामध्ये, त्या एक सब्जेक्ट सामाजिक संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न केला एफ सी रोडवरती.
आणि आता म्हणजे तुम्ही दोन दिवस हे करताय, पण दोन दिवसात आता ही पहिली रांगोळी आहे का दुसरी आहे?
दोन दिवसामध्ये आमची तर मला मला वाटतं एक पंधरा सोळा आमच्या खूप मोठ्या भव्य भव्य रांगोळ्या पंधरा सोळा अशा तर इतर भरपूर पायघड्या आमच्या झालेल्या आहेत.
बर. पायघड्यावर ऑन the way चालू होत्या. आणि याच्या पुढे काय आहे अजून?
हो, रस्त्या रस्त्याने चौकात चौकात.
कुठपर्यंत जा- जाणार आहात तुम्ही?
नाही, आमचं आमची सेवा जी असते दोन दिवसाची असते. ही आमची हडपसर ते लोणीची सेवा असते आणि विश्रांतवाडी जी असते, विश्रांतवाडी टू आम्ही भवानीपेठ नानापेठपर्यंत आम्ही रांगोळ्या काढतो.
बर. मित्रांनो, हा होता कला संस्कृती ग्रुप जो रांगोळी रांगोळी वगैरे आता संपूर्ण जे आपण बघितलं आणि ही जी रांगोळी आपण बघतोय ही एक आकर्षक एक अ, आ- रांगोळी काढताना सुद्धा बघण्यासाठी या ठिकाणी जी गर्दी जम अ, होती याच्यावरून आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीची हे सेवा देत असतात. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. मोरया मोरया.